नमस्कार मंडळी, मी आमचा स्वयंपाक बनवून घेतला आणि मी घरातील कामे आवरत होते तोपर्यंत गावाकडून एक जणांचा फोन आला. ते आमच्या पाहुण्यापैकीच एक आहेत. त्यांनी सांगितलं की पुण्यामध्ये येत आहोत तर तुम्हाला सगळ्यांना भेटूनच जातो. मग मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, येत आहे तर या, पण जेवणासाठी या. तर ते नको नकोच म्हणत होते, पण मी आग्रह करून त्यांना जेवणासाठी बोलवलं. मग ते म्हणाले की आम्हाला जास्त काही चमचमीत असं आवडत नाही, साधंच काहीतरी जेवण बनव, भाकरी आणि आमटी बनवली तरीसुद्धा चालेल. आपल्याकडे कोणतरी जेवणासाठी येणार आणि त्यांच्यासाठी भाकरी आणि आमटी बनवायला मला कसं तरी वाटत होतं. त्यात नॉनव्हेज असेल तर ठीक होतं, पण सोमवारचा दिवस होता त्यामुळे नॉनव्हेज पण आम्ही काही खात नाही. त्यासाठी मग मी इथे शॉर्ट बट स्वीट असा बेत केला. मी असा बेत केला की जो पाहुण्यांच्यासुद्धा खूप आवडीचा होता. ते पोटभर जेवण करून गेले. एका तासामध्ये मी माझा स्वयंपाक उरकला. अगदी वेळेवर स्वयंपाक तयार झाला. स्वयंपाक झाला आणि पाहुणे घरी आले असं झालं. सुरुवातीला तर मी चपातीची एकदम मऊसूद अशी कणिक मळून घेतली. कणिक भिजते तोपर्यंत लगेचच इथं डाळ शिजण्यासाठी घातली. 1.5 कप तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ चांगली 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्यामधलं पाणी काढून टाकून दिलं. त्यानंतर डाळ शिजेल एवढं पाणी घातलं. त्यानंतर त्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घातला, चमचाभर तेल घातलं आणि अगदी पाव चमचा हळद घातली. चांगलं व्यवस्थित मिक्स केलं आणि झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या करून घेतल्या. डाळ शिजते तोपर्यंत डाळीला फोडणी घालण्यासाठी वाटण बनवूयात. सुक्कं खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, त्यामध्ये 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. पाणी न घालता हे मिक्सरमधून चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. आमच्या घरामध्ये तयार होणाऱ्या भाज्यापैकी 70 ते 80% भाज्या हेच वाटण घालून तयार होतात. चवीला भाज्या अप्रतिम लागतात. जास्त काही तामझाम करण्याची गरज लागत नाही. घाईच्या वेळेला तुम्ही हे अगदी झटपट वाटण बनवू शकता. त्यानंतर डाळ शिजलेली आहे. शिजलेल्या डाळीमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि डाळ चांगली घोटून घ्यायची. आता ही जी शिजलेली डाळ आहे ती 2 पार्टमध्ये आपण डिवाइड करणार आहोत. निम्म्या डाळीचं वरण आणि निम्म्या डाळीची आमटी बनवणार आहोत. आमटीला फोडणीसाठी पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचं. जिरे मोहरी चांगलं फुललं की तयार केलेलं जे लसूण खोबऱ्याचं वाटण होतं त्यातलं सुद्धा निम्म्यापेक्षा थोडंसं जास्त वाटण मी यामध्ये घातलेलं आहे. निम्मं वाटण शिल्लक ठेवलं. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घातला आणि लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आवडीनुसार लाल किंवा काळं तिखट घालायचं. मी इथे थोडीशी तिखट आमटी बनवणार होते त्यासाठी 1.5 चमचा काळं तिखट घातलेलं आहे. चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्यानंतर शिजवून घेतलेल्या डाळीपैकी अर्धी डाळ यामध्ये घालून घेतलेली आहे आणि अर्ध्या डाळीचं वरण करण्यासाठी ती डाळ तशीच बाजूला ठेवलेली आहे. त्यानंतर आता या आमटीमध्ये भरपूर असं गरम पाणी घालायचं, त्यामुळे आमटीला तर्री चांगली येते. चवीनुसार मीठ घालायचं तुमच्या आवडीनुसार किंवा गरजेनुसार गरम पाणी यामध्ये घालून घ्या. तळापासून चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम हाय करून या आमटीला उकळी काढून घ्यायची. उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि 3-4 मिनिट गॅसवर अशीच ही आमटी उकळत ठेवायची. आमटी उकळते तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती मी वरण फोडणीला घालत आहे. तेलामध्ये मोहरी जिरे घालायचं. ते चांगलं तडतडल्यानंतर त्यामध्ये मिरची आणि कढीपत्ता घातलेला आहे. मिरची चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. त्यानंतर मगाशी जे वाटण लसूण खोबऱ्याचं शिल्लक ठेवलेलं होतं त्यापैकी राहिलेलं वाटण सगळं घालून घ्यायचं. मिनिटभरासाठी ते सुद्धा परतून घ्यायचं. आता वरण बनवतोय, त्यासाठी इथे पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. ते सुद्धा चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि शिजवून घेतलेली जी डाळ आपण शिल्लक ठेवलेली होती ती सगळी डाळ यामध्ये घालून घ्यायची. गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं. त्यानंतर तळापासून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. पुन्हा चांगलं मिक्स करायचं. उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. त्यानंतर 3-4 मिनिट वरणसुद्धा मंद गॅसवरती उकळून घ्यायचं. इथे वरण फोडणीला घालतोय तोपर्यंत दुसरीकडे आमटीसुद्धा आपली छान उकळत आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल वरण आणि आमटी एकाच डाळीपासून केलं, एकच वाटण घातलं, पण एकदा मी म्हणते म्हणून या पद्धतीने वरण आणि आमटीसुद्धा करून बघा. दोन्ही चवीला वेगळे लागतात आणि अगदी झटपट बनवून तयार होतात. त्यामुळे तुम्ही हे दोन्ही पदार्थ नैवेद्याच्या थाळीमध्ये सुद्धा बनवू शकता. वरण आणि आमटी आपलं तयार झालेलं आहे. चला आता डाळीच्याच कुकरमध्ये लगेचच भात शिजवून घेऊयात. तांदूळ 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, पुरेसं पाणी घालून व्यवस्थित असं मिक्स केलं. झाकण लावून याच्यासुद्धा आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. एकीकडे भात शिजतोय तोपर्यंत दुसरीकडे इथे मी तळण तळून घेतलेलं आहे. पाहुण्यांना जेवायसाठी काय करू असं विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं भाजी आणि आमटी कर किंवा भाकरी भाजी कर, कारण गावाकडच्या लोकांना जास्त असं चमचमीत आवडत नाही. पनीर करू का विचारलं तर ते नको म्हणाले, भजीसुद्धा तळू नको म्हणाले. तरीसुद्धा मी आईने दिलेल्या कुरडया आणि तांदळाच्या पापड्या तळून घेतल्या. चपात्यासुद्धा झालेल्या आहेत. चला आता लगेचच ताट वाढून घेऊयात. ताटामध्ये चपाती, वरण आणि सकाळी टिफिनसाठी बनवलेली भोपळ्याची भाजी होती. तुरीच्या डाळीची आमटी दिली. त्यानंतर भात घेतला. त्यानंतर तळून घेतलेली कुरडई आणि तांदळाच्या पापड्या ठेवलेल्या आहेत. तोंडी लावण्यासाठी लिंबू आहे. आता वरण भात आहे तर त्यावरती साजूक तुपाची धार तर झालीच पाहिजे. या पद्धतीने अगदी घाईमध्ये मी एका तासाच्या आतमध्ये हा संपूर्ण स्वयंपाक तयार केला. यापैकी भाजी जी होती ती सकाळी डब्यासाठी बनवलेली होती आणि दुपारी लगेचच पाहुणे जेवणासाठी येणार होते, त्यामुळे तीच भाजी मी त्यांना वाढली, कारण ते भाजीसुद्धा करायला नको म्हणाले होते. जी ताटात वाढलेली भाजी होती तीसुद्धा त्यांनी बाजूला काढून ठेवली, कारण त्यांच्या आवडीची तुरीच्या डाळीची आमटी आणि तुरीच्या डाळीचे वरण मी इथे बनवलेले होते. त्यांनी तेच पोटभर खाल्ले आणि माझ्या स्वयंपाकाचे भरपूर असे कौतुक केले.
त्यांना स्वयंपाक खूप आवडला, सगळे पोटभर जेवले. तर तुम्हालाही जास्त काही तामझाम न करता अगदी घाई गडबडीच्या वेळेला बनवलेले हे जेवण कसे वाटले किंवा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.